घरात लहानांपासून मोठ्यांपर्यंत paneer सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय. शाकाहारी लोकांसाठी तर paneer हे एक महत्त्वपूर्ण प्रोटीन सोर्स आहे. तसंच घरात काही कार्यक्रम असो किंवा आपण कधी जेवायला हॉटेलमध्ये गेलेलो असो, आधी आवडीने मागवतो ते म्हणजे paneer. आता दिवसेंदिवस पनीरची मागणी वाढत असल्याने पनीरमध्ये भेसळ देखील वाढू लागली आहे. बनावट अर्थात सिंथेटिक किंवा अॅनालॉग पनीरची बाजारात मोठ्या प्रमाणात विक्री होतीये. दिसायला आणि चवीला नैसर्गिक पनीरसारखं असणारच हे paneer बहुतेकदा वनस्पती तेल किंवा दुधाच्या घन पदार्थांपासून बनवलेलं असतं. अशा पनीरच्या सेवनाने हार्ट प्रॉब्लेम, त्वचेची जळजळ किंवा अपचनाचा त्रास जाणवतो. पण हे बनावट paneer नक्की ओळखायचं कसं? तर सोपं आहे. paneer विकत घेताना ते हलके हाताने दाबून बघा. घट्ट आणि रबरासारखं लागलं म्हणजे ते बनावट paneer, अथवा दाबल्यानंतर ते ठिसूळ निघालं म्हणजे स्किम्ड मिल्क अर्थात लो कॅलरी दुधापासून बनवलेले paneer. अशा पनीरमध्ये प्रोटीन्स आणि फायबरचं प्रमाण कमी असतं. दुसरी महत्त्वपूर्ण चाचणी म्हणजे paneer पाण्यात उकळून घ्या. तूर डाळ आणि सोयाबीनचे पीठ टाकून दहा मिनिटं झाकून ठेवा. पनीरचा रंग लालसर झाला याचा अर्थ डिटर्जंट आणि युरियाचं प्रमाण पनीरमध्ये आहे. जर तुमच्याकडे आयोडीन टिंचर असेल तर paneer पाण्यात उकळून घ्या आणि थोडं थंड झाल्यानंतर त्या टिंचरचे काही थेंब टाका. निळसर रंग दिसू लागला म्हणजे paneer हे बनावटी paneer आहे. अशाच हलक्या फुलक्या अपडेटसाठी हलकं फुलकंला फॉलो करा.